शेतकऱ्यांची वीज बिलातून मुक्तता करण्यासाठी उपसा सिंचन योजना सौर ऊर्जेवरती चालवणार असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. उपसा सिंचन योजनांच्या वीज बिलाचा खर्च शेतकऱ्यांना परवडत नाही. या योजना सुरू ठेवण्यासाठी राज्य सरकारनं निधी देण्याची मागणी वारंवार होते. या पार्श्वभूमी पाहता या प्रश्नावरती कायमस्वरूपी तोडगा काढण्याचा प्रयत्न आहे. विजेचे सर्व फीडर, कृषी पंपांचे फीडर सौर ऊर्जेवर चालवायचे आहेत. सौर पंप देण्याऐवजी संपूर्ण फीडर ऊर्जेवर देण्याची अभिनव योजना आणण्यासाठी प्रयत्नशील आहोत. त्याचा दुसरा टप्पा म्हणून उपसा सिंचन योजना सौर ऊर्जेवर चालवण्याचा शासनाचा विचार आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्र्यांनी केलं. सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातील ढालगाव इथं टेंभू उपसा प्रकल्प व कृष्णा कोयना उपसा सिंचन प्रकल्पाचा म्हैसाळ योजनेच्या विविध कामांचा शुभारंभाप्रसंगी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी महसूल, मदत व पुनर्वसन, सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील, सहकार, पणन व वस्त्रोद्योग मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे नूतन पालकमंत्री सुभाष देशमुख, त्याचबरोबर आमदार, खासदार व मान्यवर उपस्थित होते.